तर नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसांनी, जवळपास दोन महिन्यांनंतर आज मी गावी चाललो आहे. सो माझ्या चेहऱ्यावरची खुशी आणि आनंद, एक्साइटमेंट तुम्ही सगळ्या बघू शकतास. हेका झोपेतनं उठवलं आहे कारण माझी सकाळची पाच अठराची जनशताब्दी ट्रेन आहे दादरवरून आणि हेका मी सामान घेऊसाठी उठवलं आहे. तर हे सामान ठेवलेला आणि तिकडे काहीतरी बॉक्स असतात, तो बघा, हा बॉक्स हा. तर आता आम्ही आता घेऊन जाणार असाव. गावात चाललोय आता आम्ही चाललो. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळा करून टाका. आणि बस बस पुढचं आठवत नाही. बोजा बघा, बोजा सर्वेशचो बोजा बघा. सर्वेशने मस्त की आंब्याचो बॉक्स कसं घेता डोक्यात तसं घेतल्या ना, कारण त्याच्यामध्ये पण काय ना काय सामान हा आणि तो बॉक्स चांगलो भेटलो म्हणून त्याच्यातनंच घेता. आता माका वाटलेला ए तर जॅकेट राहुला माझा.
कोणता चल.
टॅक्सी शोधत शोधत बाहेर इला, एकव टॅक्सी नाही. एवढी टॅक्सीवालो जरा दाखव. निजलो हा, तेका आता उठवताव आणि घेऊन जाताव गावाक. जाऊच गावाक चाललंय. तर आता आपण पोचलेले असाव दादर रेल्वे स्टेशन. देख सकते हो आप, बघू शकता तुम्ही. जराशी मोठेपणा. आपली ट्रेन बघा पाच अठराची जनशताब्दी एक्सप्रेस असा. ओके ओके, तर आपण दहा नंबर प्लॅटफॉर्मवर आता जाणार असाव. चला चला, दहा नंबर प्लॅटफॉर्मवर चला चला. सर्वे सॉरी, माझ्यासाठी बिचारो लवकर उठलो, त्यांका मी पाऊन तास लवकर घेऊन इलय. डोंट वरी, तुझ्यासाठी मी कुर्ले घेऊन येईन.
विश्वासला पकडून ठेव.
मी त्याच्यासाठी कुर्ले घेऊन येणार असं. तुका कुर्ले किती आवडतात
भरपूर घेऊन ये
आणि नाही आणलंय तर?
असा बोलीस नाही आणलं तरी पण घेऊन ये.
ही हा ट्रेनची पटरी, ह्या पटरीवरती आपली ट्रेन येणार. पटरी बघून घ्यावा, तुम्ही कधी बघितला नशा. ह्या असा दादरचा रेल्वे स्टेशन, जा तुम्ही कधी बघितला नशा. प्लॅटफॉर्म क्रमांक दहा असा ह्यो, तो पण तुम्ही कधी बघितला नशा म्हणून मी तुमका दाखवतोय. आणि हो मी माका तर बघितलाच अशा.
भावा सॉरी सॉरी, मी तुका सकाळी लवकर उठून आणलंय. सॉरी, एवढा मोठा बोजा तू घेऊन इलस त्यासाठी खरंच सॉरी. पण तुका तुझ्या कष्टाचा फळ भेटतला. तुका कुर्ले खाऊक भेटतले, डोनट वरी.
खेकडे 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 तू आणणार तेवढे.
किती कुर्ले खाणार? आणि एकच आणलंय तर
एकच खाणार.
पाच अठराची ट्रेन, सात वाजलेत अजून इली नाही. अशा प्रकारे आपल्या नशिबान आपल्या विरोधात जाऊन काम केलेला हा. सकाळ झाली, पहाट झाली, उजेड झालो, तरी पण अजून ट्रेन इली नाही. माका असं वाटतं की आता आठ वाजणार. अक्षरशः नऊ वाजल्यात, नऊ, तरी पण ह्या ट्रेनचो पत्तो नाही. पाच अठराची ट्रेन दहा वाजता येईल या. लाज सुद्धा वाटत नाही त्या ट्रेन का. टाटा बाय बाय, काळजी घे.
आरामात दहा दिवसांनी परत भेटू.
पोचल्यावरती फोन कर.
दहा दिवसांनी परत भेटू.
हा चला आता बाय, काळजी घे.
Bye bye. Shubham खेकडे.
तर फायनली आपलो प्रवास सुरू झालेलो असा. आपल्या गावाक आपण चाललाव आणि मुंबई टू आपला गाव आपलो प्रवास सुरू झालेलो असा. खूप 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 जास्त भारी वाटता, खूप एक्साइटमेंट आहे गावाक जावची. आफ्टर टू मंथ्स, दोन महिन्यानंतर मी गावाक चाललोय आणि ताजा सुख असताना ता वेगळा असता आणि ता आपण असा जोपर्यंत अनुभवत नाही तोपर्यंत आपण नाही सांगू शकत. सो ताच अनुभव घे तोच अनुभव घेण्यासाठी मी आता आपल्या गावी चाललोय. व्लॉग खूप सुंदर होणार हा, पूर्ण जर्नी तुमका दिसात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पावडर लावलंय, कसं दिसतंय ते आपण सांगा. व्लॉग शूट होतोय, व्लॉग.
जाना B C.
धनु कसा मस्त दिसतो, भारी.
I know.
I know what you know.
I know I am beautiful.
एवढा परीक्षेत लिहिलं तरी पास झालं असतं.
किती इज्जत काढतो माझी.
तर मी आता स्वतः थोडा फ्रेश करते, कारण ट्रेनची वाट बघता बघता आम्ही खूप एक्झॉस्टेड झालेला आहोत. त्यामुळे जरा स्किन केअर चालू आहे.
भोसडा.
हो सर, मेले, आकाचा टाकू.
मी दिसत नाही, टाकतो.
तर मंडळी, आता अ, आम्ही चिपळूणला उतरलेले असाव. मी तुमका स्टॉप दाखवतो. ओके, दिसता चिपळूण स्टॉप. आम्ही अ, इकडे उतरलेले असा होता आणि आपले फ्रेंड्स पण असतात आपल्यासोबत. इकडे असा धनू. धनू, खूप दिवसांनी गावात अ, जातानाची जी फिलिंग असतात ती जरा कुछ अलग ही होती है. थोबडे पे तेज देखो हमारे. शी मेला, खरंच खबा खराब दिसतंय.
माहिती आहे मला.
दिसतात चांगले आज. तुमचे चांगले आहेत म्हणा, पांढरे तरी आज. काढते आमचं.
ह्या जोक वरती मी उद्या हशीन.
हा.
तर ह्यो सगळ्यो गोपिका आपल्या सोबत होत्या आणि आपल्यासोबत अजून एक मित्र होतो, पण त्याका बरा वाटत होता म्हणून तो झोपलो होतो. अक्षरशः झोपलो, निजलो कुंभकर्ण.
घे चा या घे बिस्किट.
हाय, हॅलो, हाय. हो, अंगार बिंगार नाही यावचा ना या या अंगार बिंगार नाही यावचा. हा हा, आईचा गो. ह ह ह ह ह हो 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 हो. तर अ, आपण असं आता आपल्या गावात आणि हय अ, कोणाक पेटवलास, कोणाक दगवलास? <laughs> तर हय अ, पतेरो वगैरे जळवतात. आणि हय काय करूचा, इकडे असत आपली बबली बंटी. बंटी बबली हाय. ही आहे बबली, तो हा बंटी आणि ह्या आमचा खुळग्या. आकडे बघ गो, कुठं प्लॅस्टिक खय खात.
हो, हेंका पिठाळ
आरू हाय कर, हाय कर, हाय बोल. पप्पी दे पप्पी, मुआ कर मुआ. हा पार्लेजीवरचा पॉर कसा दिसता तसाच दिसताय जरा जवळपास आरू. होय ना आरू?
दोरी घेऊन ती दोरी घेऊन
ए जा रे त्याका घेऊन तकडे.
होय ना गो?
ये.
तर
हो नाही, ह्या पोराक हे मध्ये ठेवून ओढत की
तर आता मी आपल्या गावात असतोय आणि
खाता प्लास्टिक.
सगळ्यांना कापून देत.
तर आता मी तर आता मी आपल्या गावात असतोय आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतोय आणि खूप भारी वाटतं, खूप मस्त वाटतं. पाठसून
त्यात.
संजना मॅडम बसल्या आहेत, बघू शकता गो. जरा जरा सकडसून हाय कर, हाय कर. भूताटक्यासारख्या दिसता, केसा बिसा बघा कसा केल्या ना ते. ओ my God, केस सांगा बा, बांधले, बांधून घेतले, बांधून घेतलं. काय म्हणतं, खय खायत होतय? बापसान कॉल करून सांगितलं माका पण वाईट जराशी घेऊन ये. Welcome back to my home, नाही सॉरी गाव. काय तर मंडळी, आपल्या गावात तुमचा सगळ्यांचा स्वागत असा, खास करून माझा स्वतःचा स्वागत असा. ह्या असा आपला गाव आणि थंय शाळा, पण शाळेत पोरा कोण दिसत नाहीत असो. तर ह्या असा आपला असा सुंदर असा गाव आणि कसा वाटला तुमका बघून? आणि ह्यो शुभम राऊत हे सावळीत बघा दिसत असत. दिसलो दिसलो दिसलो. <laughs> म्हणतास?
त्याची शूटिंग करतोस की?
होय होय, हाय करा, हाय करा, नमस्कार बोला सगळ्यांका.
नमस्कार.
आ, शुभमचे व्हिडिओ बघत राहा असं म्हणा,
हा, शुभमचे व्हिडिओ बघत राहा, असंच प्रेम द्या.
असाच प्रेम द्यावा. चला bye bye, Okay.
Bye bye. Okay.
तर मंडळी, असो होतो आजचो आपलो ब्लॉग, आपलो मुंबईवरून गावाक येवचो प्रवास. तर खूप भारी वाटतं, खूप समाधान भेटता गावाक इल्यापासून. रात्री मी खूप लेट इलय, म्हणजे जवळपास आठ वाजता घरी पोचलोय मी. जनशताब्दी ट्रेन होती आमची सकाळी पाच अठराची ट्रेन, पण ती नऊ सेहेचाळीसला दादरला येली. काय माहिती काय लपडा झाला की माझाच माझाच नशीब फुटक्या होता, माका समजत नाही. पण असू दे, सही सलामत गावाक पोचलाव. नऊ सेहेचाळीसला येली तर माका असं वाटलं की सात वाजेपर्यंत कणकवलीक पोचा, नंतर आमका घरी परत कणकवलीवरून देवगडाक येवक तेवढो वेळ लागता, तर बस वगैरे नाही भेटूची असा वाटला. पण देवाच्या कृपेन कुठेतरी माझा नशीब जरासा उजळला आणि ट्रेन पाच वाजता पोचली कणकवलीक. तर आमका सहा वाजून पंधरा मिनटाची म्हणजे सव्वा सहाची बस होती देवगडवरून, नाही सॉरी कणकवलीवरून देवगड का जावची. तर त्या त्या बसमधून आम्ही इलाव. माका नऊ वाजले फ्रेश वगैरे होऊक आणि असा शांततेत बसोक जरा नऊ वाजले माका. तर असो होतो माझो प्रवास पूर्ण मुंबईवरून गावाक येवचो आणि खूप भारी वाटता. व्हिडिओचो शेवट करूक माका रात्री भेटला नाही कारण दमलेलो होतंय. मस्तपैकी जेवलंय. जेवताना माझ्याकडे काय होता खाऊक गेस करा, कुर्ले होते, कुर्ले, कुर्ल्याचा सार होता. तर मस्तपैकी दिवसाचो मी एंड केलंय आणि व्हिडिओचो एंड करूसाठी मी सकाळची वाट बघितली, म्हणजे आताची. बघा, माझो ह्यो व्लॉग बनवण्यामागचो हेतू ह्योच होतो की आपण नेहमी आपल्या करिअरचो विचार करताव, अ, कामाचो विचार करताव, फ्युचरचो विचार करताव, पैशाचो विचार करताव, पण ह्या नादात आपण कुठेतरी शांतता विसरत चाललाव, समाधान विसरत चाललाव, आपलेपणा विसरत चाललाव, सुख विसरत चाललाव आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपण आपलं गाव विसरत चाललाव. आणि आपल्या गावाचं महत्त्व आपल्या आपण गाव जोपर्यंत सोडून जात नाही ना तोपर्यंत आपल्याला नाही भेटत. आणि त्याच गोष्टीचा अनुभव कुठेतरी मी घेतोय. तर अ, ह्याच माका तुमका ह्या व्हिडिओ व्हिडिओद्वारे माका तुमका सांगूचा होता. I hope तुमका माझो पॉईंट समजलो असत, तुमका माका काय म्हणूचा आता समजला असत. तर अ, भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये परत एकदा. तोपर्यंत बाय बाय, thank you खरंच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि कमेंट करून सांगा नक्की की पुढच्या कुठल्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवावं. आणि मस्तपैकी लाईक करा, शेअर, सबस्क्राईब सगळा करून टाका आणि असाच प्रेम करत राहा, सपोर्ट करत राहा. तोपर्यंत बाय बाय.